अंबरनाथमध्ये पोलिसांनी अंमली पदार्थ विक्रीविरोधात मोठी कारवाई करत तब्बल अडीच लाख रुपयांचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला असून दोन जणांना बेड्या ठोकल्या आहेत. यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या भगतसिंग नगरमध्ये अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाचे एपीआय अविनाश गायकवाड यांनी पथकासह धाड टाकत शरीफ सलीम शेख आणि त्याची पत्नी आसिया शरीफ शेख या दोघांना बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून एक लाख साठ हजार रुपये किमतीचं एम डी ड्रग, ऐंशी हजार रुपयांचं हेरॉईन, तीनशे चौतीस बॉटल थिनर सोल्युशन आणि कफ सिरपच्या बाटल्या असा अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे मागील काही दिवसात शरीफ शेख याच्यावर झालेली ही तिसरी कारवाई असून तो जामिनावर सुटून आल्यानंतर पुन्हा ड्रग विक्रीत सक्रिय होत असल्याचं समोर आलंय. त्याच्यावर पूर्वीचे तब्बल वीस गुन्हे दाखल असून सध्या दाखल झालेला एकविसावा गुन्हा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळं आता त्याच्यावर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं एसीपी शैलेश काळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी सांगितलं आहे.
या कारवाईमध्ये भगतसिंग नगरमध्ये आपल्याला जवळपास दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे. पांढऱ्या रंगाची एम डी अंमली पदार्थ ही आठ ग्रॅम मिळालेली आहे. ऐंशी हजाराची पाच ग्रॅम रंग रंगाची हिरोईन प्र हिरोईन हा एक ड्रग्ज प्रकार मिळालेला आहे. अँड्रेक्स कप सिरप ज्या आहेत त्या बॉटल्स मिळालेल्या आहेत. आणि जे थिनर असतं, जे की रुमालावर टाकून ते वास घेऊन नशा करण्याचा प्रकार आहे, याच्या आपल्याला जवळजवळ तीनशे चौतीस बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत दोन आरोपींना अटक केलेली आहे. जो शरीफ सलीम शेख आहे याच्यावर एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आणि हा एकविसावा गुन्हा आहे. त्याची पत्नी जी आहे आसिया शरीफ शेख, हिच्यावर एकूण चार गुन्हे दाखल झालेले आहेत.
Bureau report, A B Fast news, Ambernath.